केंद्रशासित प्रदेश आणि देशाची राजधानी दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. संपूर्ण देशाचं लक्ष आता या निवडणुकीकडे लागलंय. निवडणुकीमुळे लोकांना वेगवेगळी आश्वासनं देणं, मतदारांना आकर्षित करतील अशा योजनांची रेवडी उघडण्याचे प्रकार चालू आहेत. सत्ताधारी आम आदमी पार्टीने पुन्हा एकदा दिल्लीकरांना विकासाची गॅरंटी दिली आहे. तर congress आणि भाजपकडूनही तोच प्रयत्न चालू आहे. तिन्ही पक्षांनी आपले जाहीरनामे प्रसिद्ध करून दिल्लीकरांना अनेक आश्वासनं दिली आहेत. तीनही पक्षांनी दिलेली ही आश्वासनं काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने त्यांच्या निवडणुकीचा जाहीरनामा संकल्प पत्र प्रसिद्ध केला आहे. या जाहीरनाम्यातील विविध आश्वासनाद्वारे भाजपने सायलेंट वोटवर मानल्या जाणाऱ्या महिलांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला आहे. भाजपने महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या योजनांची घोषणा केली आहे. भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. या जाहीरनाम्याद्वारे भाजपने जनतेसाठी सरकारची तिजोरी उघडण्याचं आश्वासन दिलंय. याच पार्श्वभूमीवर भाजपने अनेक इतर घोषणाही केल्या आहेत. मध्य प्रदेशमधील भाजपचं सरकार महिलांना एक हजार दोनशे पन्नास रुपये सन्मान निधी म्हणून देत आहे. तर महाराष्ट्रातील दोन पूर्णांक चार कोटी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. छत्तीसगडमध्ये दर महिन्याला एक हजार रुपये दिले जातात. हरियाणातील महिलांना दोन हजार शंभर रुपये देण्याची घोषणा करण्यात आली. आता भाजपने दिल्लीतील महिलांना दोन हजार पाचशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. पीएम मातृत्व वंदन योजनेअंतर्गत पहिल्या प्रसूतीनंतर महिलेला पाच हजार रुपये आणि दुसऱ्या प्रसूतीनंतर सहा हजार रुपये देण्याचं वचन भाजपने दिलंय. एलपीजी सिलेंडरवर गरीब महिलांना पाचशे रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. होळी आणि दिवाळीला एक एक सिलेंडर मोफत दिलं जाणार आहे. मातृ सुरक्षा वंदन योजना अधिक बळकट करण्यासाठी माता आणि नवजात बाळासाठी सहा पोषण किट्स दिले जाणार आहेत. गर्भवती महिलेला एकवीस हजार रुपये दिले जाणार आहेत. अटल कॅन्टीन योजनेअंतर्गत पाच रुपयामध्ये भोजन दिले जाणार आहे. यासह भाजपने दिल्लीतील आयुष्यमान भारत योजना लागू करण्याची देखील घोषणा केली आहे. आम आदमी पार्टीनेही आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. या जाहीरनाम्यात दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पंधरा गॅरंटी जाहीर केल्या आहे. यामध्ये रोजगार, आरोग्य सेवा, शिष्यवृत्ती, मोफत वीज, चोवीस तास पाणी, विद्यार्थ्यांना मोफत बस, रेशन कार्ड, मुलीच्या लग्नासाठी एक लाख रुपयांची मदत अशा विविध पंधरा मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. या पंधरा मोठ्या घोषणांमध्ये महिला सन्मान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थी महिलेला बँक खात्यात दोन हजार शंभर रुपये देण्यात येणार आहे. संजीवनी योजनेच्या माध्यमातून साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्यांसाठी मोफत उपचार दिले जाणार आहेत. दिल्ली सरकारकडून याचा खर्च केला जाणार आहे. अनेक वेळा काही नागरिकांना चुकीचे पाणी बिल येतं.
हजारो रुपयांचे पाण्याचे बिल चुकीचे वाटले गेल्यामुळे पाणी बिल देखील माफ केलं जाणार आहे. आम आदमी पक्षानं पुन्हा सरकार आल्यानंतर चोवीस तास स्वच्छ पाणी पुरवठा केला जाईल अशी आश्वासनं दिली आहेत. दिल्लीत पुन्हा एकदा आम आदमी पक्षाचं सरकार आल्यास यमुना नदी स्वच्छ करण्यासाठी निधी देऊन यमुना नदी स्वच्छ करण्यासाठी उपाययोजना देखील करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. दिल्लीतील सर्व रस्ते युरोप सारखे बनवण्यासाठी पावलं उचलली जातील असं देखील म्हटलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून दुसऱ्या देशातील विद्यापीठामध्ये दलित मुलांच्या खर्चाची सर्व जबाबदारी दिल्ली सरकारची असणार आहे. दिल्लीतील सर्व गरीब नागरिकांना नवीन रेशन कार्ड देण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. दिल्लीतील ऑटो, टॅक्सी आणि ई रिक्षा चालकांना त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी एक लाख रुपये देण्याचं आश्वासन देखील करण्यात आलं आहे. ऑटो रिक्षा आणि ई रिक्षा चालकांना दहा लाख रुपयांचा जीवन विमा देण्यात येणार आहे. तसेच कुटुंबासाठी पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा देखील देण्यात येणार आहे. काँग्रेसने मंगळवारी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. यामध्ये नोकरी आणि शिक्षणात ट्रान्सजेंडरसाठी आरक्षण, तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज, महिलांना मासिक दोन हजार पाचशे रुपये मानधन आणि जातीय जनगणना यासह अनेक आश्वासनांची घोषणा करण्यात आली. दिल्लीतील सर्व रहिवाशांसाठी पंचवीस लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य कव्हरेज, बेरोजगार तरुणांना आठ हजार पाचशे रुपयापर्यंत स्टायपेंडसह एक वर्षाची शिकाऊ शिष्यवृत्ती, पाचशे रुपये प्रति सिलेंडर दराने स्वयंपाकाचा गॅस, मोफत रेशन किट आणि स्वतंत्र मंत्रालय अशी इतर महत्वाची आश्वासनं देण्यात आली आहेत. आपच्या मुख्यमंत्री महिला सन्मान योजना आणि भाजपच्या महिला समृद्धी योजनेप्रमाणेच काँग्रेसने आपल्या प्यारी दीदी योजनेची घोषणा केली आहे, ज्या अंतर्गत पक्ष सत्तेवर आल्यास फक्त प्रत्येक गरीब घरातील एका महिलेला दरमहा अडीच हजार रुपये देणार आहे. महागाई मुक्ती योजनेअंतर्गत आम्ही पाचशे रुपये प्रति सिलेंडर दराने स्वयंपाकाचा गॅस आणि पाच किलो तांदूळ, दोन किलो साखर, एक किलो स्वयंपाकाचं तेल, सहा किलो डाळ आणि दोनशे पन्नास ग्रॅम चहाचा समावेश असलेले मोफत रेशन किट देऊ असं जाहीरनाम्यात म्हटलंय. काँग्रेसचे ज्येष्ठ नागरिक, विधवा, अपंग व्यक्ती, ट्रान्सजेंडर आणि निराधार व्यक्तींसाठी दरमहा पाच हजार रुपये नवी पेन्शन योजनेचं आश्वासन देण्यात आलंय. तरुणांसाठी जाहीरनाम्यात खाजगी किंवा सार्वजनिक क्षेत्रात एका वर्षाची शिकाऊ शिष्यवृत्ती देण्याचं वचन देखील देण्यात आलं आहे. त्याच कालावधीसाठी प्रति महिना साडेआठ हजार स्टायपेंड जाहीर करण्यात आलाय. विविध वंचित वर्गांची गणना करण्यासाठी दिल्लीत जात सर्वेक्षण राज्य सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जाहीर केलं जाईल असं देखील सांगण्यात आलंय. पक्षाने क्रीमी लेअर निश्चित करण्यासाठी उत्पन्न मर्यादा प्रति वर्ष बारा लाख रुपये करण्याचं वचन दिलंय. तिन्ही पक्षांनी आश्वासनं जरी दिली असली तरी निवडून आल्यावर सत्ताधारी पक्ष या आश्वासनांची किती गंभीररित्या अंमलबजावणी करणार हे आता जास्त महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.